जूनियर कॉलेज ऑफ एज्युकेशन दिंडोरी येथील महाविद्यालयात गुरुपौर्णिमा कार्यक्रम संपन्न. गुरुवार दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय काळोगे सर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. सांस्कृतिक समिती प्रमुख डॉक्टर अनिल भोये सर व समिती उपप्रमुख श्रीमती स्मिता ठाकरे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली द्वितीय वर्षाच्या विद्यार्थिनी भोये अश्विनी, बोरसे शीतल, कळमकर सानिका, कांबडी अंकिता, कांबडी ज्योती यांनी कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन केले. उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते गुरु व्यास व सरस्वती देवींच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाचे सादरीकरण केले. यावेळी प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद व मान्यवर यांचा गुलाबपुष्प व पेन देऊन विद्यार्थ्यांनी सत्कार केला. कार्यक्रमात ज्येष्ठ शिक्षिका श्रीमती महाले अर्चना मॅडम यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच द्वितीय वर्षातील विद्यार्थ्यांनी भोये अश्विनी, सुविता धुळे यांनी भाषणे केली. यामध्ये गुरूंचे जीवनातील महत्त्वाचे स्थान याविषयी माहिती सांगितली. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर संजय काळोगे सर यांनी देखील गुरु हे जीवनाचे मार्गदर्शक असतात, चुकणाऱ्याला योग्य मार्ग दाखवून सन्मार्गाची शिकवण देतात. जन्माला आल्यापासून उभ्या आयुष्यात आपल्याला अनेक गुरु भेटतात व प्रत्येकाकडून जीवन जगण्याचे मूल्य आपण शिकत असतो. चांगले घेतल्याने जीवन प्रकाशमय होते, याचे सर्व श्रेय गुरुजनांना जाते. मनुष्य हा आजन्म शिष्य असावा, ज्ञान संपादन करण्याची वृत्ती त्याच्याकडे असावी, ही गुरूंनी दिलेली मोलाची शिकवण आपल्याला निश्चितच उपयोगी ठरते, असे बहुमोल मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन द्वितीय वर्ष छात्रा छात्राध्यापिका शीतल बोरसे हिने केले व आभार प्रदर्शन मृणाल फंड हिने केले. फलकलेखन नारायण वरखेडे, योगिता वाघेरे, शीतल गायकवाड यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे बहुमोल सहकार्य लाभले. कार्यक्रमाच्या शेवटी वर्षभराच्या कामकाजासाठी विद्यार्थी मंत्रिमंडळ तयार केले जाते. त्यात ज्या विद्यार्थ्यांची निवड झाली त्यांचाही सत्कार यावेळी करण्यात आला. यामध्ये कॉलेजची पंतप्रधान मृणाल फंड वर्ग प्रतिनिधी धनश्री बोर बोरस्ते व गायत्री खैरनार यांचा सत्कार प्राचार्य डॉक्टर संजय काळोगे सर यांच्या हस्ते करण्यात आला. सांस्कृतिक प्रमुख शीतल बोरसे, सुविता सविता धुळे, शीतल गायकवाड यांचा सत्कार श्रीमती ठाकरे मॅडम यांनी केला. परिपाठ समिती प्रमुख धीरज नाठे यांचा सत्कार श्री शिंदे सर यांनी केला. सहल समिती प्रमुख धनराज धूम, गायत्री राऊत यांचा सत्कार श्री धामणे सर यांनी केला.
शोकेस लेखन समिती साक्षी गांगुर्डे, महाले नीलम यांचा सत्कार श्रीमती महाले मॅडम यांनी केला. क्रीडा समिती प्रमुख वाघेरे योगिता, इंपाळ अजय यांचा सत्कार डॉक्टर जगताप मॅडम यांनी केला. वाङ्मय समिती प्र प्रमुख महाले दीपक, जाधव मनीषा यांचा सत्कार डॉक्टर भोळे सर यांनी केला. शिस्त समिती प्रमुख वासले अनुजा अनुजा बोरस्ते सिद्धी यांचा सत्कार ग्रंथपाल पा ग्रंथपाल पाटील मॅडम यांनी केला. गणित विज्ञान समिती प्रमुख ठाकरे योगिता, चव्हाण सरला यांचा सत्कार श्रीमती ठाकरे मॅडम यांनी केला. वृक्ष संवर्धन समिती प्रमुख जाधव योगेश, हिंडे हेमलता यांचा सत्कार बोराडे सर यांनी केला. आरोग्य व स्वच्छता समिती प्रमुख जाधव माधुरी, कांबडी अंकिता यांचा सत्कार क्रीडा शिक्षक श्री लिलके सर यांनी केला. Girna varta न्यूजसाठी अनिल भोळे, दिंडोरी, नाशिक.